Praise the Lord, hallelujah. फिलिप्पे करास पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि एकोणीस वचन सांगतं, माझा देव आपल्या संपत्तीनुरूप तुमची सर्व गरज ख्रिस्त येशूमध्ये गौरवाने पुरवील. हालेलुया. प्रभूचं वचन सांगतं की माझा देव, हालेलुया, जो पौलाचा देव तो आमचा देव. हालेलुया. पौल म्हणतो तो माझा देव काय करेल? त्याच्या संपत्तीनुरूप तुमची सर्व गरज ख्रिस्त येशूमध्ये पुरवील. हालेलुया. हे प्रभूने दिलेलं वचन आहे, हे परमेश्वराने दिलेलं वचन आहे की माझा परमेश्वर तुमची सर्व गरज पूर्ण करायला समर्थ आहे. Hallelujah. Praise the Lord. प्रभूला माहीत आहे की मानव चिंता करणारा आहे, मानव काळजी करणारा आहे, उद्याची चिंता, भविष्याची चिंता, हर एक गोष्टीची चिंता करणारा असा मानवाचा स्वभाव आहे. Hallelujah. Praise the Lord. म्हणून परमेश्वराचं वचन आम्हाला शिकवतं की आम्ही चिंता करायची नाहीये, आमची चिंता परमेश्वरावर टाकायची आहे. का परमेश्वरावर टाकायची आहे? कारण इथे वचन सांगतं फिलिप्पेकरास पत्र चौथा अध्याय आणि एकोणीस वचनामध्ये की तो परमेश्वर आमची सर्व गरज, त्याच्याकडे जी संपत्ती आहे, हालेलुया, त्या संपत्तीने रूप आमची सर्व गरज ख्रिस्त येशूमध्ये पुरवणारा परमेश्वर आहे. हालेलुया. आणि त्याने ख्रिस्त येशूमध्ये आमच्या पित्याने प्रभू येशूच्या द्वारे आमची ही सर्व गरज पूर्ण केली आहे. हालेलुया. आम्हाला जे जे आवश्यक आहे हे जीवन जगण्यासाठी वचन सांगतं की ती परमेश्वराने ख्रिस्त येशूमध्ये पूर्ण केलेली आहे. ती हर एक गरज पूर्ण झालेली आहे दोन हजार वर्षापूर्वी. Hallelujah. Praise the Lord. परमेश्वराने आमची गरज पूर्ण केलेली आहे. म्हणून आम्ही कधी म्हणता कामा नये की आता माझं कसं होईल. हालेलुया. आता माझी गरज पूर्ण कशी होईल. हालेलुया. आता कोण माझी काळजी घेईल. हालेलुया. आता कसं होईल भविष्यामध्ये, काय करायचं. हालेलुया. ही चिंता, ही काळजी आम्हाला करायची नाहीये, हे विचार आम्हाला करायचे नाहीयेत. Praise the Lord. कारण इथे वचन सांगतं फिलिप्पेकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि एकोणीस वचन की माझ्या परमेश्वराने माझी सर्व गरज त्याच्या संपत्तीनुरूप ख्रिस्त येशूमध्ये पुरवली आहे. हालेलुया. माझी गरज पुरवली गेली आहे. हालेलुया. माझ्यासाठी प्रावधान परमेश्वराने दोन हजार वर्षापूर्वी दिलेलं आहे. हालेलुया. म्हणून मला चिंता करायची गरज नाहीये.
कसं होईल, काय करायचं, कोण करेल? हालेलुया. हे शब्द आमच्यासाठी नाही आहेत, आमच्यासाठी आहे देवाचं वचन. Praise the Lord. जगाच्या लोकांकडे शब्द आहेत, नकारात्मक शब्द आहेत, अविश्वासाचे शब्द आहेत, त्यांच्याकडे काहीच आशा नाही आहे. हालेलुया. परंतु आमच्याकडे प्रभू येशू आहे. हालेलुया. आमच्याकडे प्रभू येशू आहे आणि त्याने दिलेलं वचन आहे. त्याचं वचन सांगतं की आमची सर्व गरज ख्रिस्त येशूमध्ये पूर्ण केली गेली आहे. हालेलुया. आम्हाला विश्वास ठेवायचा आहे. Praise the Lord. Hallelujah. आम्हाला विश्वास ठेवावा लागेल देवाच्या वचनावर. हालेलुया. जर खरंच देवाचे आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये यावेत, ते आशीर्वाद जर आम्हाला बघायचे असतील तर आम्हाला देवाच्या वचनावर विश्वास ठेवावा लागेल. माझ्या पित्याने त्याच्या वचनामध्ये माझ्यासाठी सगळं काही करून ठेवलं आहे. फिलिप्पे चार एकोणीस सांगतं त्याप्रमाणे माझी सर्व गरज स्वर्गीय पित्याने, हालेलुया, त्याच्या संपत्तीच्या द्वारे पूर्ण केलेली आहे. म्हणून मी चिंता करणार नाही, म्हणून मी काळजी करणार नाही. माझा स्वर्गीय पिता मला सगळं काही पुरवत आहे. हालेलुया. जेव्हा आम्ही या वचनावर विश्वास ठेवणार आहोत, या वचनाप्रमाणे कार्य आमच्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होणार आहे. परंतु जर आम्ही म्हटलो की हे कसं होईल, नाही, हे नाही होऊ शकत, कसं होईल, तर मग हे नाही होणार. हालेलुया. कारण देवाचं कार्य फक्त विश्वासाच्या द्वारेच आमच्या जीवनामध्ये घडू शकतं. Praise the Lord. परमेश्वराने भरपूर आशीर्वाद दिलेत, पण ते कसे मिळणार आहेत? विश्वासाच्या द्वारे. हालेलुया. परमेश्वराने आरोग्य दोन हजार वर्षापूर्वी दिलेलं आहे. प्रभू येशूने एकोणचाळीस फटके खाऊन आरोग्य दिलेलं आहे. पण कसं काय आमच्या जीवनात ते आरोग्य प्राप्त होईल? जेव्हा आम्ही विश्वास करू. जो व्यक्ती विश्वास करणार नाही की कसं काय आरोग्य मिळेल, डॉक्टरांचे रिपोर्ट्स जर खरे आहेत आणि हा आजार तर कधी बरा होणार नाही आहे, डॉक्टरांचे रिपोर्ट्स काय खोटे आहेत का? हालेलुया. जर आम्ही वचनावर अविश्वास ठेवला तर मग कार्य होणार नाही. हालेलुया. म्हणून म्हटलं की दे लोक काय म्हणतात ह्याच्यापेक्षा देवाचं वचन आम्हाला काय सांगतं ह्याच्याकडे आम्हाला लक्ष लावायचं आहे. आमचा विश्वास देवाच्या वचनावर असेल तर देवाने दिलेले सगळे आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतील. हालेलुया. ते आशीर्वाद आम्हाला प्राप्त करायचे. देवाच्या प्रत्येक वचनावर विश्वास ठेवून आणि आनंद करा की वचन सांगतं की देवाने सर्व गरज पूर्ण केली आहे. आम्ही रोज आणि रोज या वचनाचं मनन करायला पाहिजे. रोज आणि रोज फिलिप्पे चार एकोणीसची घोषणा करायची आहे. हालेलुया. जर परिस्थिती बिकट दिसत असेल, समोर अडचणी दिसत असेल, समोर कमी घटी दिसत असेल, तर आम्हाला हे वचन बोलायचं आहे. Praise the Lord.
वचन सत्य आहे. हालेलुया. ते कधीही बदलणार नाही. हालेलुया. आमचे विचार काय म्हणतात ह्याच्याकडे आम्हाला लक्ष लावायचं नाहीये, परंतु देवाचं वचन काय सांगतं ह्याच्याकडे आम्हाला लक्ष लावायचं आहे. माझ्या पित्याने माझी सर्व गरज ख्रिस्त येशूमध्ये पूर्ण केली आहे. हालेलुया. म्हणून प्रभू येशूने म्हटलं की आता पूर्ण झालं आहे. हालेलुया. त्याने पन्नास टक्के काम केलेलं आहे आणि पन्नास टक्के अपूर्ण आहे असं नाही आहे. शंभर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. हालेलुया. म्हणून हे वचन रोज आणि रोज बोलूया आणि देवाने जे जे आमच्यासाठी करून ठेवलेलं आहे ते आमच्या जीवनामध्ये स्वीकारूया. Praise the Lord. Hallelujah.